मोखाडा तालुक्यातील प्रगतशील शेतकरी, त्या एका शेतकऱ्यावरती एकदा नाही दोनदा ही आपत्ती आलेली आहे. त्याच्या शेतीसाठी अ, बँकेकडनं कर्ज घेऊन त्याने दूध उत्पादन करण्यासाठी अ, काही प्रमाणामध्ये म्हशी घेतलेल्या होत्या. त्यातील पहिली एक म्हैस मेली आणि दुसरी एक म्हैस आत्ता मेलेली आहे. ती मृत अवस्थेमध्ये इथे त्या शेतकऱ्याने आणलेली आहे. काय वस्तुस्थिती आणि काय झाले ना?
दोन हजार बावीस साली बँकेकडून बारा लाख रुपये कर्ज घेतला होता. त्या कर्जात म्हशीचा इन्शुरन्स पण भरलेला आहे आणि तेव्हापासून बँकेला वारंवार वारंवार त्या बँकेकडे येऊन मी चकरा मारतो. त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगतो, ते इन्शुरन्स अधिकाऱ्याला सांगतो, ठाण्याचे मुंबईचे बँकवाले अधिकारी आले त्यांना पण हे सांगितलं का ह्या बँक ह्या म्हशीला इन्शुरन्सचे बिलेट होता, ह्या म्हशी म्हशीचं इन्शुरन्स काढा. म्हणजे आम्ही इन्शुरन्सचे पैसे भरून सुद्धा ते टॅगिंग पण लावू शकत नाही. आणि वारंवार त्यांना आम्ही हे सांगितलं का आम्हाला पहिली एक म- माझी म्हैस मेलेली आहे, त्या मै दोन हजार बावीस साली म्हैस मेली, त्याचा पंचनामा केला, डॉक्टरनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण दिला. तो पोस्टमॉर्टम रिपोर्ट देऊन सुद्धा अजून मला दोन वर्ष झाली, पहिले पण क्लेम मिळाला नाही. आता ही दुसरी म्हैस मे मेली. आता ह्या म्हशीचं मी काय करणार? पहिली पंच्याहत्तर हजाराची म्हैस होती ती मेली, आता ही दीड लाखाची म्हैस आहे. या जर माझ्यासारख्याची जर दीड दीड लाखाचे म- असं नुकसान होतं, एखादा गरीब शेतकरी असेल त्याचे जर नुकसान झालं तर तो आयुष्यातून उठेल. आता हे दीड लाखाची म्हैस मेलेली आहे ती मी घरी ठेवून करणार काय? जमीन पुरू पुरू ठेवण्यापेक्षा बँकवाले मला इन्शुरन्स देत नाही, ते व्याजावर व्याज व्याज लावतात. मग ते व्याज भरण्यापेक्षा मी म्हैस आणून ते बँकेत ज्यांनी दिलेले आहे त्या बँकेत मी नेऊन ठेवतो. कारण हे एकच नाही, एक घोसाळीच आहे मधुमाळी, त्याची पण म्हैस मेलेली, त्याला पण कर्ज भेटला नाही. एक आंबेकर काका आहेत, आंबेकरची पण म्हैस मेली, त्यांना त्यांना पण पैसे बँकेकडून मिळाले नाही. म्हणजे आणि ही माझी चौथी घटना आहे. या बँकेकडून चौघा जणांनी कर्ज घेतला, चौ चार म्हशी मेल्या, चारही जणांना पैसे भेटलेले नाही. मग याच्याकडून आता दुर्दैव आहे का आपल्या मोखाड्या तालुक्यात नॅशनलाइज बँक आहे, नॅशनलाइज बँकेकडून जर कर्ज घेऊन आपल्याला जर इन्शुरन्स भरून सुद्धा जर पैसे मिळत नाही तर शेवटी खेदाची बाब मानावं लागेल.
हे म्हैस जेव्हा आजारी पडली त्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना फोन केला होता का?
हो, डॉक्टरांना फोन केला होता. आणि डॉ- ही म्हैस जेव्हा जणायला आली तेव्हा जनली जनताच तिची पिशवी बाहेर आली, तेव्हा मी डॉक्टरांना फोन केला. तिथं पहाटेच्या पाच वाजता डॉक्टर पण आले. डॉक्टरांनी ती पिशवी ब- बसून तिला तिच्यावर उपचार पण सुरू केले.
अ, किती महिन्यापासून ती अ, हे होती?
ही गाभण गाभण म्हैस होती. जनल्या जन जन म्हणजे जनल्यानंतर ही दु- दुसऱ्या दिवशी मेली.
आणि तिचं जे अ, हे आहे पारडू
आहे.
पारडू जिवंत आहे.
हे म्हणतात.
म्हणजे पारडू जिवंत आहे तर ते पारडू मला कमीत कमी सहा महिने पा पोसावा लागेल, त्याला इ- रोजचं एक लिटर दूध लागेल, मग तो पण खर्च कुठून आणणार मी?
एकंदरीत बँकेच्या गलथान कारभारामुळे शेतकऱ्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. बँकेच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांचा हा हलगर्जीपणा शेतकऱ्याच्या मुळावर बसतो की काय? मोखाडा.
ते म्हैस बँकेत होतो ना, ते हो, दिघा साहेब.
मी काय म्हणतो, ते ट्रॉली थोडी अशी करून घ्या ना, म्हणजे लोकांना पब्लिकला जाता येते. बँकेचं काय आहे ते बघू आपण.
चेन्नईला गेले. माझे इथे इन्शुरन्सचे प- कागदपत्र जमले, ते मी बँकेला दिले, ते बँकेने
अगोदर तीन शेतकऱ्यांची ही परिस्थिती झालेली आहे, तीन म्हशी मेल्या, त्यांना त्यांचं काय भरपाई भेटलेली नाही आहे, त्याच्याबद्दल काय सांगतात आपण?
नहीं नहीं, अभी जो जो है हमारा हायर अधिकारी से बात किया था, वो थोड़ा जल्दी से जो पहला पहला का क्लाइम जो है वो दो हज़ार तेईस का है, वो पुराना का अभी क्या है प्रोसेस है, मैक्सिमम फास्ट करने के लिए कोशिश कर रहे हैं। इसका भी हम चेक करते हैं, इसका भी वो प्रोसेस करना पड़ेगा।
तुमच्या या गलथान कारभारामुळे शेतकरी एखादा आत्महत्या करेल तेव्हा तुम्ही काय करणार?
नहीं।
जोपर्यंत मला इन्शुरन्स मिळत नाही तोपर्यंत मी म्हशी बँकेत आणून ठेवतो. मग तुम्ही काय पण करा. दोन वर्ष झाली, दोन हजार बावीसचा इन्शुरन्स अजून मिळाला नाही, हे पंचवीस आहे, म्हणजे किती वर्ष झाली, तीन वर्ष अजून इन्शुरन्स मिळाला नाही. तर ह्या म्हशीचा इन्शुरन्स कोण देईल? त्याच्यापेक्षा बँक म्हशीच तुमच्या बँकेत आणून ठेवतो मी, बँकवाले बघून घ्या काय करायचं ते.